नमस्कार, मी SagarMalwade, राज्यस्तरीय पुरस्कृत संमोहन तज्ज्ञ. विषय आपला संमोहनाचाच आहे, मनाचाच आहे. मागच्या मनावर मी क्लिप टाकली होती, विचारावर क्लिप टाकली होती. आत्ता काय आहे, सध्याच्या स्पर्धात्मक युगामध्ये आपण सगळ्यांनी शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य दुर्लक्षित केलेलं आहे. अतिताण, अतिविचार, अयोग्य आहार, त्याचबरोबर ॲलोपॅथी औषधांचा शरीरावर होणारा मारा, याच्यामुळं आपल्या ऊर्जा वाहिनी कमकुवत होतात. ह्या जास्त करून गोष्टी कुणाच्या लक्षात येत नाहीत. ऊर्जा वाहिनी कमकुवत झाल्यामुळं त्याचा परिणाम हा शरीरावर दिसायला सुरुवात होतो. मानसिक ताण असल्यामुळं तो शरीरावर दिसायला सुरुवात होतो. तर तो कसा, BP वाढणे, शुगर वाढणे, हार्ट अटॅकच्या समस्या, मायग्रेन, परत काही न झालं असताना शरीरामध्ये दुखणे, हे सगळे मानसिक आजारांचे कारण आहे. म्हणजे कसं, पहिल्यांदा मानसिक आजार होतो आणि त्याचा परिणाम शरीरावर होतो, शरीरावर त्या दिसू लागतात. मग आपण काय करतो, डॉक्टरांकडे जातो, ॲलोपॅथी औषधं घेतो, औषधांना कमी येत नाही, आणखीन बाहेरलं औषधं घेतो, थोड्या प्रमाणात बरं वाटतं, पण पुन्हा आणि तो त्रास तयार होतो. तर त्यासाठी काय की आपली सकारात्मक विचारसरणी, योग्य आहार, व्यायाम आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेडिटेशन. रोज कमीत कमी माणसाने 2 मिनटं तरी मेडिटेशन करणं आवश्यक आहे. 2 मिनटापासून हळूहळू वाढवत 5 मिनटं ते 20 मिनटापर्यंत रोज मेडिटेशन करून स्वतःला स्वतःबद्दलच्या सकारात्मक सूचना घेणं गरजेचं आहे. स्वतःवर प्रेम करणंसुद्धा गरजेचं आहे. याच्यामुळं बरेच मानसिक आजार कमी होतात आणि शारीरिक आजार झाले असेल ते सुद्धा बरे होतात. आरोग्याची व्याख्या वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन WHO यांनी अशी सांगितली आहे, रोग किंवा अपंगत्व जे येतं त्याचा अभाव म्हणजे आरोग्य नव्हे. आरोग्य म्हणजे शारीरिक, मानसिक, सामाजिक पातळीवर पूर्ण स्वास्थ्याची भावना होय, हे आरोग्य आहे. मग त्यासाठी आपण पॉझिटिव्ह राहणं खूप महत्त्वाचं आहे. पॉझिटिव्ह राहण्यासाठी मेडिटेशन करणं खूप महत्त्वाचं आहे. स्वतःसाठी वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.